नमस्कार मंडळी, तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या शेतामध्ये कुठलं बियाणं पेरणार आहात हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर पंजाबराव डख काय म्हणतात, त्यांनी कुठलं का बियाणं पेरण्यासाठी सांगितलंय हे देखील जाणून घेऊ.
आणि मी माझ्या गावी आलो आणि हे पाहू शकता पाऊस सुरू झालेला आहे, तर थोडा थोडा पाऊस येत आहे. आणि आज तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे आपलं घर, हे मारुतीचं मंदिर आहे. आणि आज सोयाबीनचं बियाणं आणून ठेवलं, कारण की आज पाऊस पडणार आहे, पुन्हा डायरेक्ट नऊ दहा तारखेला पेरणीला. तसेच मी स्वतः यावर्षी कापूस करणार आहे, अंतर कमी करणार आहे, म्हणजे तीन बाय एक करणार आहे. तीन बाय एक केल्यामुळे काय होतं, एक एकरमध्ये चौदा हजार झाडमध्ये जवळपास कापसाच्या तीन बॅग बसणार आहे. त्याच्यामुळे हे रेगाटी देखील आज खरेदी केली, जू देखील मार्केटमध्ये जाऊन आणलंय. आणि शेतकऱ्याला सांगतो की कापूस करत असताना अंतर कमी करा, खर्च कमी करा. वाटल्यास एकदा रेगाटीला खत द्या आणि पोळ्याच्या अर्धी बॅग युरिया द्या, परत काही खत देऊ नका. कारण की तुम्हाला सांगतो, कोणत्याही जगाच्या पाठीवर कोणत्याही कापसाचं झाड कमरा इतकं वाढतं आणि कोणत्याही कापसाच्या जातीला बावीस पासून बेचाळीस बोंड लागतात. कमरा इतका कापूस झाल्याच्या नंतर झाडाला पानाला पानं लागल्याच्या नंतर चमत्कार किंवा लिव्हरशीन मारायचं, तिथंच वाढ बंद करायची. जर तुमच्या तीन बाय एक कापूस केला आणि तुमच्या कापसाला वीस बोंड लागले तर तेरा चौदा पंधरा क्विंटल कापूस काही न करता कमी खर्च होतो. म्हणून केवळ खास करून शेतकऱ्याला दाखवण्यासाठी हे स्वतः मी हे आऊ रेगाटी देखील आणले, हे देखील आणलं. आणि लगेच आता नऊ दहा तारखेला मी पेरणी करणार आहे. शेत तयार झालेलं आहे. आणि ह्या देखील इंदोर कंपनीची एक महादेव एक नवीन जात आणली आणि आता ती इन्व्हेस्टची एकशे आठ म्हणून इन्व्हेस्टची एक महादेव आणि इनो एकशे आठ या जाती आणल्या. बियाणे सगळं रेडी ठेवलं. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी घरचं देखील जरी पेरणीनंतर खूप जर फेल गेल्याच्या नंतर तर गेल्या वर्षीचं देखील बियाणं घरी ठेवलेलं आहे, हे देखील आहे. आणि आणखीन एक सांगतो की या इंदोरची ही जी एकशे आठ जात आहे ही गेल्या वर्षीचे झाडे बघा, म्हणजे गेल्या वर्षी आणखी मका फुटले नाही, इतके झुकेत म्हणून गेल्या वर्षी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून ही जात केलेली. तर पाहू शकता एका ठिकाणी असे इतके गुच्छे लागते, तर म्हणून ह्या जाती केलेल्या आहे. स्वतः अनुभवलं तेव्हाच मी करत असतो, नसता कोणाला सांगत नसतो. हे पाहू शकता असे गुच्छे लागत त्याला. ही गेल्या वर्षीची आणखी सुद्धा इतकं म्हणजे जवळपास सात आठ महिने असून सुद्धा फुटली देखील नाही. आणि याच्यामध्ये ही सीड गोल्ड जाते, हे गेल्या वर्षीचे झाडे बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ह्या आहेत पंजाबराव डख, प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख हे या ठिकाणी आपल्याला माहिती देतात. मंडळी, पंजाबराव डख हे प्रामुख्याने सोयाबीन या पिकाचं मॅक्झिमम जास्तीत जास्त उत्पादन घेतात, परंतु ते यावर्षी कापूस देखील आपण पेरणार आहोत असं स्पष्टपणे सांगतात.
आणि ते सांगत असताना त्यांनी आपण कापूस कापूस पेरणार एवढंच न सांगता त्यासाठी कशी तयारी करायची, त्यासाठी कुठली अवजारं आपण घेऊन आलेलो आहोत, फुल्या पाडायची अवजारं त्यांनी या ठिकाणी आणलेली आहे, जू तयार करण्यात आलं आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर त्यांनी बियाणं कोणतं आणलेलं आहे, कोणत्या कंपनीचं हे बियाणं आहे, सोयाबीनचं बियाणं कोणतं आहे, त्याचबरोबर कापसाचं कोणतं बियाणं आपण पेरतो आहोत, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांनी यावेळेस दिलेली आहे. त्याचबरोबर ते माहिती देताना हे देखील आवर्जून सांगतात की फुल्या पाडल्यानंतर किती बाय कितीवरती तुम्हाला कापूस लागवड करायचा आहे, अंतर किती ठेवायचं आहे, त्यानंतर फवारण्या कुठल्या करायच्या आहेत आणि ही जी यंत्र आहेत ही यंत्र कशासाठी आपण इकडं आणलेली आहे, या यंत्राच्या साहाय्याने आपण फुल्या मार पाडणार आहोत आणि फुल्या पाडल्याच्या नंतर त्यावरती ठराविक अंतरावर जे डक यांनी जे अंतर सांगितलेलं आहे, पंजाबराव डक यांनी जे अंतर सांगितलेलं आहे त्या अंतरावर आपण लागवड करणार आहोत. आणि ही लागवड केल्याच्या नंतर फवारण्या ह्या साधारण किती उंचीच्या पिकावरती मारायच्या याची देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. त्या फवारण्या झाल्याच्या नंतर त्या पिकाची वाढ ही त्या ठिकाणी खुंटते आणि एकरी साधारण पंधरा क्विंटलपर्यंतचं उत्पादन हे तुम्हाला होऊ शकतं असं पंजाबराव डक या ठिकाणी सांगत आहेत. तर मंडळी, प एकरी पंधरा क्विंटलपर्यंतचं उत्पादन हे जर का शक्य झालं तर निश्चितच ही प्रचंड मोठी गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी कुठली बियाणं वापरली पाहिजे, आपण कुठली बियाणी वाप बियाणं वापरलेली होती, मागच्या वर्षीची जी बियाणं होती ती बियाणं देखील आपण या ठिकाणी पेरणीसाठी वापरणार आहोत असं देखील ते सांगत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं ते बियाणांची तपासणी करता आहेत. त्याचबरोबर मागच्या वर्षी जी सोयाबीन आपण पेरलेली होती त्या सोयाबीनला कशा पद्धतीनं माल लागलेला होता आणि ती सोयाबीन कोणती होती, कोणत्या कंपनीची होती हे देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये आपल्याला आवर्जून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण आधी स्वतः या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करतो आणि त्यानंतर मगच तुम्हाला सांगतो हे देखील ते आवर्जून सांगताना विसरलेले नाही आहेत. त्यामुळे या वर्षी तुम्ही कुठल्या पद्धतीचं आणि कोणतं बियाणं पेरणार आहात हे निश्चितच कमेंट करून सांगा. पंजाबराव डक यांनी जे बियाणं पेरलेलं आहे त्या बियाण्यांचं आणि त्या झाडांचं प्रात्यक्षिक देखील त्यांनी आपल्याला या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे पंजाबराव डक यांनी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला जर आवडत असतील तर निश्चितच तुम्ही पंजाबराव डक यांचं मार्गदर्शन घेऊन त्या पद्धतीनं तुमच्या शेतीमधील संपूर्ण समृद्धी ही साधू शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. हा, आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये कुठलं बियाणं पेरणार आहात हे कमेंट करून नक्की सांगा.